नगराध्यक्ष पदासाठी किती जणांना अर्ज दाखल केले?
माननीय जिल्हाधिकारी यांचे 24/2/2025 रोजीच्या पत्रानुसार अर्धापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्ज स्वीकारणे आणि निवड करण्यासाठीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आज 28/2/2025 रोजी 11 ते 5 या 11 ते 2 या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारणे साठी मुदत दिली होती. त्यानुसार 11 ते 2 या कालावधीमध्ये एकाच व्यक्तीचे दोन नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले होते. दुपारी 2 वाजेच्या नंतर पीठासीन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी नांदेड यांच्यामार्फत सदर अर्जांची छाननी करण्यात आली. त्यावेळेला संबंधित लोकांना, उमेदवारांना आणि त्यांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलं आणि त्यांच्या समक्ष नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात आली. त्यानंतर पीठासीन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांनी सदरचे दोन्हीही नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे जाहीर केले. यानंतर दिनांक 5/3/2025 दुपारी 4 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ आहे. त्यानंतर दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता नगर परिषदेच्या विशेष सभा आयोजित केली जाणार आहे आणि त्यामधून नगराध्यक्षांची निवड केली जाणार आहे. या विशेष सभेकरिता पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी नांदेड हे कामकाज पाहणार आहे.
कोण्या दिवशी आहे निवड?
7 मार्च 2025 सकाळी 11 वाजता.